बँक ऑफ Maharashtra व ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा प्रायोजित महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था अमरावतीद्वारा आयोजित 10 दिवसीय पापड, लोणचे, मसाले बनवणे या प्रशिक्षणाचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. यामध्ये 25 महिलांनी सहभाग घेतला. या प्रसंगी समाजकार्य महाविद्यालय अमरावतीचे माजी प्राचार्य व वरिष्ठ समाजसेवक दिलीप काळे प्रमुख पाहुणे म्हणून, तसेच महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेचे संचालक निखिल भस्मे व तांत्रिक प्रशिक्षक कांचन गाडगे या उपस्थित होत्या. दिलीप काळे यांनी महिला ही आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली जबाबदारी योग्यरित्या सांभाळत आहेत. एकाग्रतेने जर आपण काम केले आणि आलेल्या समस्यांवर सकारात्मक विचार करून समस्यांचे निराकरण केले तर नक्की आपण यशस्वी होऊ शकतो, असे उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रशिक्षण संस्थेचे संचालक यांनी संस्थेचा उपक्रम व महिला सशक्तीकरण काळाची गरज आहे, त्यासाठी स्वयंरोजगारामधून आर्थिक विकास कसा करायचा, महिलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याविषयी मार्गदर्शन केले. त्यामुळे उपस्थित महिला प्रशिक्षणार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन दीपक माहुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अनिता तरारे, धनंजय पांडे, रुपाली पवार व गजेंद्र बोबडे यांनी विशेष परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.